नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा, हा जो माझा एप्रन आहे ना, किचन एप्रन, किचन एप्रन म्हणण्यापेक्षा मी हा ज्या वेळेला मी ओट्यापाशी उभी राहून भांडी घासते तर त्यावेळेला मी हा एप्रन वापरते. ॲक्च्युअली दोन वर्षांपूर्वी माझ्याच एका मैत्रिणीकडून मी हा विकत घेतला होता. इथे तुम्ही बघू शकता हा बऱ्यापैकी खराब झालेला एप्रन आहे. आता नवीन एप्रन घ्यायचा म्हटला तर तीनशे साडेतीनशे रुपये त्याची किंमत आहे शिपिंग सकट. मग मी विचार केला की यालाच जर आपण थोडासा काहीतरी जर रिनोव्हेट केलं म्हणण्यापेक्षा याला याचं जर थोडंसं आपण नूतनीकरण म्हणू शकता तुम्ही, असं जर केलं तर काहीतरी फायदा होतो का बघूया आपल्याला. म्हणजे तेवढे तीनशे साडेतीनशे रुपये माझे वाचतील. या हिशोबाने आता मी या एप्रनचं थोडंसं रिनोव्हेशन किंवा नूतनीकरण करणार आहे. याचा हा बघा, या बाजूचा एक बेल्ट पण याचा तुटलेला आहे, तो आहे माझ्याकडे, तो लावून याचं मी आता रिनोव्हेशन करणार आहे. तर ते कसं करणार आहे ते आता आपण बघू. म्हणजे आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. म्हणजे काय झालंय ना की याचा हा वरचा भाग चांगला आहे, पण इथे इथे जर तुम्हाला दिसत असेल, हे बघा, इथे याला हे असं वापरून वापरून खराब झालंय. आणि हा एप्रन मला दिवसातून दोनच वेळा लागतो, ज्या वेळेला मी सकाळी भांडी घासते त्या वेळेला आणि संध्याकाळी भांडी घासते म्हणजे रात्रीची भांडी घासते त्या वेळेला. मग आता मी थोडंसं त्याचं रिनोव्हेशन करायचा प्रयत्न करते, बघू कसं काय जमतंय. तर हे माझ्याकडे काही टेलरकडनं आणलेल्या तुकड्यातनं सिंथेटिक हा कपडा होता. इथे हे बघा, इथे मी त्याला म्हणजे त्या अशा पट्ट्या पट्ट्या होत्या, इथे मी त्याला असा जोड लावलेला आहे आणि साधारण त्या मापाचं मी हे केलेलं आहे. आता याला सगळ्यात आधी मला काय करायला लागेल तर तो जो माझा पट्टा आहे ना त्याचा तुटलेला, हा बघा, हा सगळ्यात आधी मला याला जोडून घ्यायला लागेल. जसा हा या बाजूचा आहे इथे हा जसा जोडलेला आहे ना तसाच मला इकडे जोडायला लागेल. पण आता इथे कसं झालंय, इथे याच्या हे जे त्यांनी वरनं गोठ लावलाय त्याच्यामध्ये हा पट्टा अडकवलेला आहे. आता मला तसा तर तो अडकवता येणार नाही, म्हणून मी हा नुसताच इथे हा शिवून घेणार आहे. याला अशी नुसती टीप मारून घेणार आधी, सगळ्यात आधी अशी दोन तीनदा मागे पुढे करून याला मी टीप मारून घेतली. आता हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू. आता मी काय करणार, इथे मी एक गोणी घेतलेली आहे, ही बघा, आपली सामानाची जी गोणी असते ना ती गोणी मी घेतली आहे. त्या गोणीला आधी मी हा कपडा पूर्ण शिवून घेणार, म्हणजे मध्ये मध्ये पण त्याला टिपा मारणार आणि बाजूनी पण त्याला टिपा मारणार. जेवढं हे बसतंय तेवढं टिपा मारून घ्यायचं. आधी हे बाजूचं कापायचं नाही, व्यवस्थित ॲडजस्ट करून याला आधी टिपा मारून घ्यायची. म्हणजे कपड्याची उलट बाजू उलट बाजूवर गोणी ठेवायची आणि याला टिपा मारायची. मी काय केलं, ही गोणी अशी ठेवली आणि एक आधी इथे सरळ टीप मारून घेतली, ती तुम्ही बघितली. आता मी काय केलं, हे बरोबर असं उलटं केलं आणि याला अशा तिरक्या तिरक्या टिपा मी मारून घेतल्या. ॲक्च्युअली मला ह्या तिरक्या टिपांची आयडिया आधी माहिती नव्हती. मी एका ताईंचा व्हिडिओ बघितला, त्या तिरक्या टिपा मारूनच क्विल्टिंग करतात. हे बघा, अशा प्रकारे त्या गोणीचं आणि कपड्याचं मी क्विल्टिंग करून घेतलं. याला लांब लांब मध्ये लांब मध्ये जवळ जसं मला शक्य झालं, कारण ते गोणी आणि हे ओढायला ना थोडं कठीण जातं, तर जसं मला शक्य झालं तसं मी हे ह्याला मध्ये मध्ये या अशा तिरक्या टिपा मारून घेतल्या. आता काय करायचं, हा जो एप्रन आहे, एप्रनची आणि ह्या गोणीच्या क्विल्टची सुलट बाजू एकमेकांवर आली पाहिजे. हे बेल्ट सगळे असे आतमध्ये ढकलायचे व्यवस्थित, इकडचे बेल्ट पण व्यवस्थित आतमध्ये ढकलून घ्यायचे असे, आणि हे असं ठेवायचं आणि याच्यावरनं एक टीप मारायची व्यवस्थित. हे असं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि हे बघा, जसा हा शेप आहे तशी याला पूर्ण टीप मारायची, फक्त खालची बाजू ओपन ठेवायची, म्हणजे आपल्याला उलटवायला सोपं जातं. हे बघा, आता हे जसं मी इकडून शिवून घेतलं तसं तिकडून पण मी शिवून घेणार. हे बघा, आता याच्या ना दोन्ही साईड्स मी शिवून घेतल्या, म्हणजे इकडून पण घेतलं इकडून पण घेतलं. आता हे एक्स्ट्राचे जे कपड, हा जो कपडा आहे ना, हा आपल्याला सगळा कापून टाकायचा आहे, फक्त खालचा आपल्याला आत्ता कापायचा नाहीये, खाली आपण ओपन ठेवलेला आहे.
हे बघा, आता हे एक्स्ट्राचं मी कापून इथे गोलाकारावर जरा तिरके कट मारून घेतले. ॲक्च्युअली हे खूप जाड असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय. आता हा खालचा भाग आपल्याला खूपच एक्स्ट्रा आहे हा, मग हा थोडासा आपण अजून थोडासा कट करून घेऊ. आता हे आपल्याला उलटवायचं आणि आता काय करायचं माहिती आहे का, हे जे आहे ना हे फक्त असं दुमडायचं आणि याच्यावर एक टीप आधी मारून घ्यायची आणि मग नंतर सगळीकडे याला दाब टीप मारायची.
हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा हा वॉटरप्रूफ किचन एप्रन आता रिनोव्हेट करून तयार झालेला आहे, वापरण्यासाठी सज्ज. कसं होतं माहितीये का, मी जेव्हा ओट्यापाशी भांडी घासायला उभी राहते तेव्हा हा जो भाग आहे ना हा ओट्याला टेकतो. आणि आमच्या ओट्याचं कसं आहे माहितीये का, त्याची जी समोरची जी पट्टी असते ना सिंक सिंकच्या बाजूची, इकडची आपल्या बाजूची, ती थोडीशी रुंद आहे, कारण तो अडीच फुटी ओटा असल्यामुळे, आणि नळ उंच आहे. मग उंच नळ असल्यामुळे जर बारीक पाणी सोडून मी अशी भांडी धुवायला लागले तर मला वाकावं लागतं आणि मग कमरेला त्रास होतो. त्यामुळे मला पाणी थोडंसं मोठं, म्हणजे मी खूप मोठं फरकन सोडत नाही, पण मध्यम तरी सोडावं लागतं. म्हणजे मला थोडक्यात असं असं करता येतं. पण तरी सुद्धा काय होतं, ते नळ उंच असल्यामुळे ते पाणी असं इथे उडतं आणि आपण जे काय कपडे घातलेले असतात ते माझे सगळे माझे भिजतात. म्हणून मी खरं तर असाच, म्हणजे हा मी दोन वर्षांपूर्वी एक माझ्या ओळखीच्या आहेत याच्या द काय बरं त्यांच्या गावाचं नाव, सॉरी विसरले मी आता, पण तिकडे त्या श्रीवर्धनच्या बाजूला तिकडे कुठेतरी तर राहतात, तर त्यांच्याकडनं मी हा मागवला होता. पण आता मी परवा त्यांना विचारणा केली तर त्यांच्याकडे सध्या उपलब्ध नाही आहेत, म्हणून मी याचं थोडंसं Renovation केलेलं आहे आणि आता मी हा अशा प्रकारे वापरणार आहे. हे बघा, हे असं बांधलं की आता मी हवी तेवढी भांडी घासू शकते, हो की नाही. इकडून वापरायचं तर इकडूनही वापरता येईल आणि जर हे इकडून उलट वापरायचं असेल तरी सुद्धा वापरता येईल. हे बघा, हे असं तुम्ही वापरू शकता, म्हणजे तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही हे वापरू शकता.
म्हणजे कुठूनही वापरता येतो. आता हा जो बेल्ट आहे हा मला ऍडजस्ट करायचा आहे, इथे त्याला हुक आहे, त्या हुकमध्ये मला तो ऍडजस्ट करायचा आहे, किंवा तो मी असा पण ठेवू शकते. तसंही माझ्याच घरातला आहे, मला कोणी विचारणार नाहीये की तू हे असंच का केलं, तसं का केलं. तर अशा प्रकारे आत्ता माझा हा वॉटरप्रूफ किचन एप्रन रिनोव्हेट झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचा बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.